नमस्कार श्रोते हो, 107.1 मेगाहर्ट्झवर आपण ऐकताय AKASHVANI MUMBAI केंद्राची FM rainbow वाहिनी. आजच्या सायन्स कॉर्नरमध्ये मी मानसी आमडेकर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात घडत असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांबद्दल आणि संशोधनांबद्दल अनेक तज्ज्ञांकडून आपण अनेक गोष्टी जाणून घेत असतो. गेल्या काही भागांमध्ये आपण जाणून घेतो आहोत लहान वर्गातल्या शालेय विद्यार्थ्यांना विज्ञान शिक्षणाची गोडी लागावी आणि अधिकाधिक वस्तुनिष्ठतेने विज्ञान विषय शालेय स्तरावर शिकवला जावा याबाबत आपल्याला मार्गदर्शन करतायत होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राचे माजी संचालक Dr. Hemchandra Pradhan. Massachusetts Institute of Technology अर्थात MIT सारख्या अतिशय नावाजलेल्या विद्यापीठामधून त्यांनी PhD केलेलं आहे आणि त्यानंतर काही काळ अध्यापन केल्यावर TIFR संचालित होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राच्या माध्यमातून त्यांनी अनेक शैक्षणिक प्रयोग देखील केलेले आहेत. विज्ञानाच्या क्रमिक पुस्तकांसोबतच कुमार विश्वकोश निर्मितीच्या प्रक्रियेमध्येही समन्वयक म्हणून त्यांचा मोलाचा सहभाग होता. भारत सरकारच्या आण्विक ऊर्जा विभागातर्फे देण्यात येणाऱ्या राजा रामण्णा फेलोशिपचेही ते मानकरी आहेत आणि Indian Association of Physics Teachers या संस्थेच्या अध्यक्षपदाची धुरा ते सध्या सांभाळत आहेत. आजच्या भागात थोडं अधिक जाणून घेऊया त्यांच्या संशोधनाबद्दल, क्रमिक पुस्तकांच्या निर्मितीबद्दल. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अनेक विज्ञानविषयक क्रमिक पुस्तकांच्या निर्मितीमध्ये तुमचा सहभाग होता, तर या क्रमिक पुस्तकांच्या निर्मितीबद्दलही आम्हाला सांगा.
आपल्याकडे NCERT जी राष्ट्रीय स्तरावरती पुस्तकं तयार करते ती संस्था ह्याच्याकरता खूपच प्रयत्नशील आहे.
हं, हं. हं, हं.
आणि 2005मध्ये एक नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं आणि ते NCERTने आणलं होतं.
हां.
आणि त्याच्यामध्ये जगामध्ये ज्या तऱ्हेने शिक्षणशास्त्र प्रगत झालं आहे त्या शिक्षणशास्त्राच्या अनुसार कसं शिक्षण झालं पाहिजे, कशी पुस्तकं लिहिली गेली पाहिजेत, ह्याचा एक परिपाठ NCERTने घालून दिला असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे त्यांनी तयार केलेली पुस्तकं फार चांगली आहेत. आणि ती जी NCERTचं जे काम आहे ना त्याचं ऋण देशाला मानलंच पाहिजे. कारण NCERTने तिथं काय केलं की जगामध्ये ज्याला रचनावाद म्हणतो, म्हणजे ज्या भूमिकेमध्ये विद्यार्थ्याला प्राथमिक स्थान असतं, विद्यार्थी हा शिकत असतो आणि शिक्षक त्याच्यासाठी मदत करणारा एक घटक आहे, फॅसिलिटेटर आहे.
हं. हं. अच्छा.
ही भूमिका जगामध्ये आता शिक्षणशास्त्रामधनं स्पष्ट झालेली आहे आणि त्या दृष्टीने जगामध्ये सगळीकडे शिक्षण होत असतं.
हं.
ती भूमिका NCERTने प्रथम आपल्या देशामध्ये नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्कच्या साहाय्याने 2005मध्ये आणली आणि त्या तऱ्हेने देशामध्ये शिक्षकांचं प्रशिक्षणसुद्धा झालं आणि त्याचनुसार अर्थातच एक ज्याच्यामध्ये एक वेगळी चळवळसुद्धा झाली असं म्हणायला हरकत नाही.
हं, हं. हं.
ग्राममंगल नावाची जी संस्था महाराष्ट्रामध्ये काम करते त्याचंसुद्धा बोधवाक्य रचनावादच आहे.
हं, हं.
सुदैवाने माझा त्याच्याशी सुद्धा चांगला संबंध आहे.
हो, हो.
तर त्याच दृष्टीने टेक्स्टबुकसुद्धा कशी लिहावी काही अंशी याचा मागोवा NCERTने घेतला.
आणि 2005 नंतरची पुस्तकं तशी लिहायला सुरुवात झाली. सुदैवाने माझा त्याच्यामध्ये सहभाग असल्यामुळे मला अतिशय चांगला अनुभव मिळाला. एक म्हणजे ही प्रक्रिया मला सुद्धा शिकण्याची होती, म्हणजे केवळ माझं कॉन्ट्रीब्युशन लिहिण्याकडे होतं अशातला भाग नाही आहे, पण ते लिहायचं कसं, टेक्स्टबुक निर्माण कशी करायची ह्याचं एक वेगळं तंत्र आता जगामध्ये यायला लागलं आहे. त्याच्यामध्ये पहिला भाग असा होता की विद्यार्थी हा केंद्रित धरायचा, म्हणजे टेक्स्टबुक हे विद्यार्थ्यांनी वाचलं पाहिजे, वाचनीय असलं पाहिजे, क्लिष्ट असता कामा नये. आणि मुख्य म्हणजे ते वाचता वाचता विद्यार्थ्याला कुठेतरी आव्हानही मिळालं पाहिजे, विद्यार्थ्याला त्याच्याशी स्वतःला आयडेंटिफाय करता येईल असे काहीतरी इतर विद्यार्थ्यांचे उल्लेख त्याच्यामध्ये पाहिजे, त्यांना अडचणी येतील त्याचा उल्लेख झाला असला पाहिजे, संदर्भ.
हं, हं. संदर्भ जास्त पाहिजेत.
आणि अशा तऱ्हेने जर आपण ती पुस्तकं तयार केली तर विद्यार्थी ती वाचतात जास्त. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा तऱ्हेची पुस्तकं तयार करायला पाहिजेत. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा कालांतराने ती प्रक्रिया चांगली झालेली आहे आणि आपल्याकडची पुस्तकं सुद्धा 20 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी सुद्धा होती, त्याच्यापेक्षा आता खूप चांगली आहेत असं मला वाटतं. आणखीन त्याचं श्रेय अर्थातच NCERTने जे काम केलं त्याच्यामध्ये त्याला द्यायला पाहिजे. भौतिकशास्त्राचं 11वी आणि 12वीचं पुस्तक त्याच्यामध्ये मला लिहिण्याचा योग आला होता आणि तसंच 6वी, 7वी आणि 8वीची गणिताची पुस्तकं त्याच्यामध्ये लिहिण्याचा सुद्धा मला योग आला होता.
हं. हं, हं. हं, हं.
आणि ते करताना आम्हाला एक अतिशय चांगला अनुभव असा की प्रत्येकाने स्वतःचं चॅप्टर लिहायचा, मग ते लिहिल्यानंतर जी 10-12 मंडळी असतील त्या मंडळींनी एकत्र बसायचं आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या लेखक मंडळींशिवाय आणखीन काही शिक्षक, काही शिक्षण तज्ज्ञ, काही ज्यांनी सिलेबस तयार केले ते लोक असे एकत्र बसून त्यांनी ते जे काही लिहिलेलं आहे ते वाचायचं आणि त्याच्यावरती क्रिटिक करायचं, म्हणजे त्याचे समीक्षण करायचं.
हं. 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 अच्छा. समीक्षण करायचं. हं.
आणि त्या समीक्षणामधून अर्थातच अनेक वेळेला काय होत असे की सुधारणा तर होतच असे, कधी कधी अगदी संपूर्णपणे जे लिहिलेलं असायचं ते बदलायला लागायचं, त्याच्यामध्ये चित्र कुठची घालायची ते ठरवायला लागायचं, त्याच्यामध्ये कुठच्या तऱ्हेचं संभाषण पाहिजे किंवा कुठच्या आपण बॉक्सेस म्हणू त्या घालायच्या, हे सगळं त्याच्यामध्ये ठरायचं.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि त्यामुळे ही प्रक्रिया अतिशय सर्जनशील म्हणतात ना तशी होते. आणि अशी सर्जनशील प्रक्रिया जर शिक्षण क्षेत्रामधल्या पुस्तकांच्या बाबतीत झाली तर निश्चितपणे ती पुस्तकं चांगली होतील असा माझा विश्वास आहे.
खरंय.
आणि ते अर्थात NCERTने आपल्याकडे आणलं आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा त्याच्याकडे खूप चांगलं लक्ष दिलं असं मला वाटतं. पण मला असं वाटतं की राज्यस्तरावरती ती प्रक्रिया आणखीन खूप पुढे जायला हवी.
हं.
आणि विशेषतः म्हणजे केवळ ही पुस्तकं विद्यार्थ्यांना आवडतील अशी असता कामा नये, तर त्याच्यातला जो विषय आहे ना तो सुद्धा तितकाच बिनचूक असला पाहिजे आणि त्या बाबतीत सुद्धा अतिशय काटेकोरपणे काम व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हं. हं, हं. खरंय.
वरती वरती चढतो झोका, वरती वरती चढतो झोका, धरतीला लागता पायाचा धक्का, धरतीला लागता पायाचा धक्का, वरती वरती चढतो झोका, वरती वरती चढतो झोका. मेघांचे पहाया घर, झोक्याचा जीव धीर. मेघांचे पहाया घर, झोक्याचा जीव धीर. वाऱ्याचा गरगरा फिरतो पंखा, वाऱ्याचा गरगरा फिरतो पंखा. वरती वरती चढतो झोका, वरती वरती चढतो झोका. क्षणात धरतीचा तळ, क्षणात नभ निर्मळ. क्षणात धरतीचा तळ, क्षणात नभ निर्मळ. आकाशी झोक्याची तोरण रेखा, आकाशी झोक्याची तोरण रेखा. वरती वरती चढतो झोका, वरती वरती चढतो झोका.
श्रोतेहो, आपण संवाद साधतो आहोत होमी भाभा विज्ञान शिक्षण संस्थेचे माजी संचालक ज्येष्ठ शास्त्रज्ञ Dr.Hemchandra Pradhan यांच्याशी. असं म्हटलं जातं की क्लिष्ट विषय किंवा कुठलाही विषय हा एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या मातृभाषेतनं चांगला कळतो. म्हणजे मुख्यतः विज्ञान आणि गणितासारखे विषय इंग्रजीतून अनेक मुलांना जास्त आव्हानात्मक, जास्त अवघड वाटतात इंग्रजी असल्यामुळे. तर या माध्यमातल्या बदलाचा तुमचा अनुभव कसा आहे?
त्याला दोन अंग आहेत. एक म्हणजे मी मराठी माध्यमातून शिकलो आणि त्यामुळे 11वी त्यावेळेला होती आमची. त्याच्यानंतर मी फर्स्ट इयरला गेलो, त्यावेळेला अर्थातच इंग्लिश माध्यम होतं.
सगळं इंग्लिश शब्द.
पहिले 6 महिने कठीण गेले, खरं आहे ते, पण त्याच्यानंतर काही प्रश्न आला नाही. आणि नंतर कालांतराने आम्ही असा अभ्यास देखील केला की 12वीच्या स्तरावरच्या मराठी माध्यमातून आलेले विद्यार्थी आणि इंग्लिश माध्यमातले आलेले विद्यार्थी यांच्या गुणवत्तेत काही फरक आहे का? आणि त्या संशोधनात असं आढळून आलं की गुणवत्तेत इंग्लिश माध्यमातून शिकणारे विद्यार्थी आणि मराठी माध्यमातून शिकणारे विद्यार्थी ह्याच्यात काही फरक नसतो. असलंच तर मराठी माध्यमाचे जे विद्यार्थी असतात ते 2 वर्षामध्ये त्यांनी थोडंसं जास्तच चांगली गुणवत्ता कमावलेली असते.
अच्छा.
आणि त्याच्याही पेक्षा जास्त आम्हाला असं आढळून आलं, विशेषतः होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रामध्ये 6वीच्या मुलांवरती आम्ही प्रयोग केले त्यावेळेला, की 6वीच्या स्तरावरती गणिताच्या बाबतीत विद्यार्थी मराठी माध्यमातले आणि इंग्लिश माध्यमातले असे जर आपण घेतले तर मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांना गणितातल्या त्या स्तरावरच्या संकल्पना जास्त चांगल्या कळतात निश्चितपणे.
हं. अच्छा.
कारण काय असतं की आपण म्हणजे जे शिकत असतो ना, त्या शिकत असताना केवळ त्यातल्या गणिती संकल्पना महत्त्वाच्या नसतात, तर त्यातली उदाहरणं महत्त्वाची असतात.
हं, हं. हं.
ती उदाहरणं कशी शिकवायची याच्या संबंधात काही आपले आडाखे असतात, त्याच्या संबंधी एक सामान्य भाषा आपल्याला वापरायला लागते आणि ती भाषा आणि त्यातल्या ज्या संकल्पना असतात ना त्या मातृभाषेतनं आपल्या निर्माण झालेल्या असतात आणि त्यामुळे इंग्लिश ही परकी असते आणि ती जर परकीय भाषा असली तर त्या संकल्पना आपल्या इतक्या जास्त स्पष्ट होऊ शकत नाहीत.
हं. हं, हं. हं.
आणि म्हणूनच मराठी भाषा किंवा मातृभाषा कुठच्याही विद्यार्थ्याला आपण असं निश्चिंतपणे सांगू शकतो की जी मातृभाषेतनं शिकतात विद्यार्थी ते जास्त चांगलं अर्थातच शिकू शकतात.
हं. शिकू शकतात.
कदाचित असं असेल की भारतामध्ये इंग्लिश माध्यम हे इतर म्हणजे काय होतं की भारतामध्ये इतकी वेगवेगळी वेगळ्या भाषा आहेत आणि त्यांना परस्पर देवाणघेवाण करण्याच्या दृष्टीने आणखीन जागतिक स्तरावरची एक चांगली भाषा म्हणून इंग्लिश माध्यम कदाचित कॉलेज स्तरावरती आवश्यक असेल, पण शालेय स्तरावरती जर चांगलं आपल्याला शिकायचं असेल, आपले कॉन्सेप्ट, आपले संबोध चांगले व्हायचे असतील तर मातृभाषेतनंच शिकायला पाहिजे असं आम्ही निश्चितपणे सांगू शकतो.
हं.
आणि त्याच्यावरती होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राने खूप चांगलं संशोधन केलेलं आहे.
ABCD नको मला हवी अ आ इ ई. ABCD नको मला हवी अ आ इ ई. तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? ABCD नको मला हवी अ आ इ ई. कावळा दाखवून म्हणतेस क्रो, मांजरीलाही कॅट. कावळा दाखवून म्हणतेस क्रो, मांजरीलाही कॅट. डॉग म्हणतेस कुत्र्याला नि टोपीलाही हॅट. डॉग म्हणतेस कुत्र्याला नि टोपीलाही हॅट. शाळेत सुद्धा धड्याला का लेसन म्हणतात बाई. शाळेत सुद्धा धड्याला का लेसन म्हणतात बाई. तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? ABCD नको मला हवी अ आ इ ई. अंकल नको आई काका मामा हवा मला. अंकल नको आई काका मामा हवा मला. गुड बॉय बोलू नका म्हणा शाणा मुलगा मला. गुड गुड बॉय बोलू नका, म्हणा शाणा मुलगा मला. शाळेमधल्या मिसला सुद्धा म्हणेन आता बाई, शाळेमधल्या मिसला सुद्धा म्हणेन आता बाई. तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? ABCD नको मला हवी अ आ इ ई. जॅक अँड जिल नको हवं ये ग ये ग सरी, जॅक अँड जिल नको हवं ये ग ये ग सरी. शटअप नको मला तुझी चपाटीच भरी, शटअप नको मला तुझी चपाटीच भरी. बाबा म्हणे डॅडी नानी मम्मी तुला आई, बाबा म्हणे डॅडी नानी मम्मी तुला आई. तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? ABCD नको मला हवी अ आ इ ई, ABCD नको मला हवी अ आ इ ई. तुझ्या शाळेमध्ये तू काय शिकलीस आई? ABCD नको मला हवी अ आ इ ई, ABCD नको मला हवी अ आ इ ई.
श्रोते हो, आपण संवाद साधतो आहोत Indian Association of Physics Teachers या संस्थेचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ Dr.Hemchandra Pradhan यांच्याशी. वैज्ञानिक असण्यासोबतच तुम्ही शिक्षक सुद्धा आहात आणि शिक्षण कसं चांगलं व्हावं याबद्दल तुम्ही काम करत आहात. तर आता नवीन बदललेला हा जो पॅटर्न आहे, सेमेस्टर पॅटर्न, याचा मुलांच्या आकलन क्षमतेवरती काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
सेमिस्टर पॅटर्न एक सोय म्हणून खूप चांगली आहे.
हं.
कारण काय होते की तुम्ही त्या ज्या सेमिस्टरमध्ये तुम्ही शिकता ना, ते त्या सेमिस्टर झाल्यानंतर एका अर्थी ते संपलेलं असतं. त्यामुळे तुमचं जे शिकण्याचं लोड असतं ना, ते 6 महिन्याचंच असतं, ते वर्षभराचं नसतं.
हं, हं. हं. हं.
आणि त्या दृष्टीने सेमिस्टर पद्धती जगामध्ये सगळीकडे अंगीकारली गेलेली आहे, तर ती आपल्याकडे यायलाच पाहिजे.
हं, हं.
पण त्याचबरोबर अतिशय दोन महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ना, एक म्हणजे शिक्षण कसं व्हायला पाहिजे.
हं.
म्हणजे सेमिस्टर पद्धती आली की शिक्षण चांगलं होईल अशातलाच भाग नाही आहे. म्हणजे शिक्षण तुम्ही त्याच पद्धतीने दिलं तर सेमिस्टर पद्धतीने थोडासा फरक होईल, फार फरक होणार नाही.
हं, हं. हं.
तर त्यामुळे शिक्षणामध्ये तुम्हाला जर अंडरस्टँडिंग म्हणजे आकलन जर महत्त्वाचं असेल तर तुम्हाला म्हणजे त्या तऱ्हेने एक शिक्षण पद्धती तयार करायला लागेल, ते महत्त्वाचं आहे.
आकलन. हं.
आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की शिक्षणाचं म्हणजे विद्यार्थी काय शिकला याचं मूल्यमापनसुद्धा आपल्याला अतिशय वेगळ्या तऱ्हेने करायला लागेल.
हं.
आणि त्या मूल्यमापनाच्या बाबतीत खरे म्हणजे जे प्रयोग व्हायला पाहिजेत ना, ते कुठचेही प्रयोग आपल्याकडे होत नाहीत, हे मला अतिशय दुर्दैवाने नमूद करावं असं वाटतं.
लहान मुलांना अतिशय सोप्या भाषेमध्ये विज्ञान कळावं, त्यांना ह्या संकल्पना जास्तीत जास्त सूक्ष्मपणाने त्यांचं आकलन व्हावं याकरता कुमार विश्वकोशाची निर्मिती सध्या घडते आहे आणि तुम्ही त्याचे समन्वयक आहात. तर या कुमार विश्वकोशांच्या बद्दल आम्हाला सांगा.
दोन गोष्टी मी सांगणार आहे. एक म्हणजे कुमार विश्वकोश हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळाने घेतलेला आहे आणि विश्वकोश निर्मिती मंडळाचं काम 1970पासून सातत्यानं चाललेलं आहे आणि म्हणजे जगातलं एकूण ज्ञान 21 व्हॉल्यूममध्ये आणण्याचा प्रयत्न फार मोठ्या स्तरावरती जो मराठी भाषेत झाला तो अन्य भारतीय भाषांमध्ये झाला नाही आणि त्याच्याकरता आपल्याला अत्यंत श्रेय फार मोठ्या प्रमाणावरती या विश्वकोश निर्मिती मंडळाला आणि त्याचे जे संस्थापक होते तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी त्यांना दिलंच पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं, हं. खरंय.
आणि गेल्या 10 वर्षामध्ये अर्थातच ह्या निर्मिती मंडळांनी कुमार विश्वकोश म्हणजे ज्युनियर एन्सायक्लोपीडिया शालेय स्तरावरती करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याकरता जीवशास्त्र आणि पर्यावरण ह्या दोन विषय घेऊन एक प्रकल्प हाती घेतला गेला आणि त्या प्रकल्पामध्ये एक दोन त्याचे खंड आम्ही आधीच प्रसिद्ध केले.
हं. हं. हं.
तिसरा खंड तयार झालेला आहे, चौथा खंड होईल. ह्याच्यामध्ये आमचा असा प्रयत्न आहे की जीवशास्त्र आणि पर्यावरणासंबंधात जगातलं जे काही ज्ञान मिळालेलं आहे लोकांना ते अत्याधुनिक अगदी 2016 साल 17 सालपर्यंतचं ते जगामध्ये उपलब्ध आहे, तर ते मराठीत का येऊ नये?
हं. हं. अच्छा. हं, हं, हं.
त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि तो जास्तीत जास्त सोप्या भाषेमध्ये आणि विशेषतः मुलांना जे संबोध कठीण वाटतील ते सोपे करून, म्हणजे केवळ सोप्या भाषेत नव्हे तर ते सोपे करून आम्ही सांगायचा प्रयत्न केला आहे.
हं, हं.
आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चित्रसुद्धा आहेत, त्याची छपाईसुद्धा चांगली झालेली आहे आणि त्यामुळे तो विद्यार्थ्यांना खूप आवडेल असं मला वाटतं.
हं, हं.
आणि ह्याच्याकरता विश्वकोश निर्मिती मंडळाच्या आधीच्या ज्या अध्यक्षा होत्या प्राध्यापक विजया वाड, त्यांनी खूप चांगले प्रयत्न केले आणि तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
म्हणजे महत्त्वाचं असं की विश्वकोश हा केवळ कोशात राहता का म्हणजे तो म्हणजे सगळीकडे जायला हवा आणि त्याचा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि वाचकांना उपयोग व्हायला हवा.
हं.
त्याच्याखेरीज होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रांनी विज्ञानावरती अतिशय चांगली पुस्तकं स्मॉल सायन्स म्हणून बनवलेली आहेत. होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्राच्या भूतपूर्व संचालिका होत्या जयश्री रामदास, त्यांनी त्या इंग्लिशमध्ये केल्या आहेत आणि त्याचं हिंदी आणि मराठीमध्ये उत्कृष्ट भाषांतरसुद्धा केलं गेलेलं आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे मातृभाषेतनं शिक्षण झालंच पाहिजे आणि ते शिक्षण होताना विद्यार्थ्यांचे संबोध कसे सहजपणे बांधले जातील, म्हणजे रचनावाद त्याच्यामध्ये अक्षरशः मी म्हणतो त्याप्रमाणे आलेला आहे, अगदी मूर्त झालेला आहे.
हं. हं. हं.
आणि तशी पुस्तकंसुद्धा होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्रांनी जसं विज्ञानात केले तसेच गणितात सुद्धा केलेले आहेत आणि गणितामध्ये आमचा सहभाग आहे.
सर, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात, विज्ञान घरोघरी पोहोचवण्यासाठीचं तुमचं कार्य आम्हाला सांगितलं आणि ही विज्ञान गंगा आमच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवण्यासाठी सुद्धा तुम्ही मदत केली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आकाशवाणीच्या संपूर्ण परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते.
आणि आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आणि मला असं वाटतं आकाशवाणीचं कार्य आहे ते असंच पुढे जात राहो ही शुभेच्छा.
धन्यवाद सर. श्रोते हो, विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन जास्तीत जास्त विज्ञानाधिष्ठित व्हावा, तो कन्फर्मिस्ट न राहता अधिक एक्सपेरिमेंटल व्हावा आणि त्याची सुरुवात शाळांपासून करता आली तर विद्यार्थ्यांना त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेता येईल. अधिक निकोप आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम पिढी आपण निर्माण करू शकू, असं छान सुंदर मार्गदर्शन अतिशय सोप्या शब्दात Dr.Hemchandra Pradhan यांनी आपल्याला केलं. आज मात्र इथेच थांबूया. श्रोते, आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी आमचा ईमेल ॲड्रेस आहे sciencecornerfmrainbow@gmail.com. आजच्या कार्यक्रमासाठी तांत्रिक सहाय्य केलं होतं भरत बांदेकर आणि रिया राऊळ यांनी. निर्मिती सहाय्य केलं होतं चेतना झांजे आणि ऐश्वर्या सांगेकर यांनी. सादरकर्त्या नेहा खरे यांच्यासह मी मानसी आमडेकर आता इथेच तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.